नमस्कार मित्रांनो, गरिबाच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. <laughs> गरीबच झालो ना, कारण सबस्क्राईब कमी आहेत आपले, काय एवढेच एक लाख सबस्क्राईब नाही, त्याच्यामुळे आपले गरिबाचे चॅनल. आणि आजचा व्लॉग आहे मित्रांनो, अं, एकदम तुम्हाला पॉशमध्ये घर वाटत असेल, पण अं, वरती जी आमची गॅलरी आहे त्याच्यामध्ये आहे ना बघा काय सुकट टाकलंय, ओळखा तुम्ही हे काय आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगते, नाचणी आहे आणि आईने आणि पप्पाने नाचणी केलेली, तर ती वरच्या गॅलरीमध्ये सुकट टाकलेली आहे. तर आता आमचं भात वगैरे कापून झालेला आहे आणि आता नाचणी पण एकदम मस्त सुकले बघा, दाणे निघतात तिथे बघा, मस्त दाणे निघतात. तर ही नंतर नाचणी सगळी अशी पायाने तुडवायला लागेल आणि मग नंतर सगळी साफ करायला लागेल. तर नाचणी तुम्हाला माहीतच असेल, म्हणजे जे आमचे आदिवासी बांधव आहेत त्यांना तर हमखास नाचणी माहीत असेल, जे बाकीचे काही नवीन असतील त्यांना तर नसेल माहीत, म्हणून मी तुम्हाला सांगते मित्रांनो. बघा किती सुकट टाकले वरच्या गॅलरीमध्ये. या चवळीच्या शेंगा हे बघा, आईने ब्याला ठेवल्यात. आणि आम्ही आज मस्तपैकी साफ केलंय. हे मित्रांनो, आज आम्ही थोडंसं साफ केलंय बघा. हे आमच्या राकेशचे जिमचे आहेत, मोबाईल घेऊ दे. आणि आता सगळं साफ झालेलं आहे आणि आता मी चालले खाली. सो तर मित्रांनो आता, अं, मी चालले खाली आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की तुम्ही सांगा कमेंट्समध्ये. आणि हा हा आमचं वरचा आहे, इकडे जास्त कोण राहत राहत नाही, त्याच्यामुळे सगळं सामान भरलेलं आहे. तर आता आम्ही चाललो, मी चालले आता खाली. तर बाय मित्रांनो.